नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? आणि आता वाजले 1:30, वार गुरुवार, स्वामी समर्थांचा वार. आमच्या मार्केटिंगवाल्यांचं काम काय आहे ना की फक्त दिवसभर भटकत राहायचं. सकाळी एकदा 11 वाजता घरातून निघालं की त्याच्यानंतर फक्त फिरायचं आहे. माझे जेवढे पण मित्र आहेत मार्केटिंगवाले, हे सगळ्यांसाठीच व्हिडिओ आहे हा. तर आमच्या जेवणाचा काही पत्ता नसतो की आम्ही कुठं काय जेवतो, नाहीतर कधी कुठे जेवतो आणि कधी कुठे बसून जेवतो. आणि कधी तिथं आम्ही असं आहे की बाईक पण कुठे पार्किंगला लावली की तिथं पण जेवलो, असं आहे. तर आज मला जरा म्हणजे एक अंधेरीला आपलं एक शॉप आहे जिथे मला ऑलमोस्ट फ्रीडम आहे की तिथं जाऊन तुम्ही जेवू शकता, तर काही प्रॉब्लेम नाही आहे. तर इथं मी बसलो जेवायला, तुम्हाला दाखवतो मम्मीने काय काय दिलं आज डब्याला. सर इथं आहे वालाची भाजी, त्यात वांगं आणि बटाटा मिक्स आहे, पापड दिले दीपालीने आणि मम्मीने केल्यात भाकऱ्या. तर आज असं उत्तम जेवण आहे, कारण खरंच भूक लागली आहे म्हणून 1:30 वाजता आलो. कारण हे दुकान फिक्स असल्यामुळे इथं कधी तुम्ही या तर जेवायला इथं आरामशीर वड मिळतं आहे. AC आहे, कारण सरांनी इथं सांगितलेलं आहे तू कधी पण बसशील AC लावून बस आरामशीर, काही प्रॉब्लेम नाही आहे. सो मार्केटिंगवाल्याचं जे आयुष्य आहे असंच असतं आहे. सर माझ्या सर्व मार्केटिंग बांधवांसाठी हा निरोप आहे की कुठेही असाल, कसाही असाल, कुठल्याही परिस्थितीत असाल तर जेवून पहिले घ्या, कारण नंतर वेळ मिळतो नाही मिळत खरंच माहिती नाही आहे.